नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे मटकी भात. तर तो कुकर ठेवला आहे मी, कुकरमध्ये बनवत आहे. तेल ओतून घेते, दोन पळी तेल. आता याच्यामध्ये जिरं टाकून घेते. आता जिरे तडतडत आहेत, कांदा टाकून घेते. आता कांदा आपला चांगला भाजत आलेला आहे. आता याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकून घेते, परतून घेते. आता याच्यामध्ये मिरच्या घेतल्यात उभ्या कट करून दोन मी त्या, आणि टोमॅटो. आता हे पण परतून घेते. आता याच्यामध्ये एक चमचा मसाला टाकून घेते, थोडीशी हळद, गरम मसाला आणि धणा जिऱ्याची पावडर, आणि लाल मिरचीची पावडर. आता हे परतून घेते. आता ह्याच्यामध्ये ही मटकी, ही एक वाटी मटकी घेतलेली आहे मी. आता हे जरा परतून घेते मसाल्यामध्ये. आता मटकी चांगली परतून घेतली. आता इथे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते ओतून घेते. आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे.
आता इथं पाण्याला उकळी आली, याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते. दीड वाटी तांदूळ आहे, याच्यासाठी मी तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता सगळा तांदूळ टाकून घेतला. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतली. आता हे मिक्स करून घेते. आता झाकण लावून घेते कुकरचं, याच्या दोन शिट्ट्या करून घेते. आता दोन शिट्ट्या करून घेतल्या मी. बघा अशा प्रकारे आपला भात झालेला आहे. आता याच्यामध्ये तूप टाकून घेते. आता हे तूप सगळीकडे मिसळून घेते. कसं छान भात झालेला आहे. अशा प्रकारे आपला भात तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.